अरे देवा, हो. डोक्याच्या वरून पाणी गेलं, इतकं डोकं दुखलाय, काय करू काहीच कळेना. रुमालच बांधून घेते डोक्याला. एक गोळी सुद्धा नाही घरात, गोळी घ्यावं म्हणलं तरी. आरामच करावा लागेल थोडस मला.
का झोपली?
अहो, माझं डोकं फार दुखतंय.
ताप येतो का?
ताप येतोय नाही, डोकं दुखतंय माझं डोकं.
हा? मग त्याला विला डॉक्टरला बोलवू का?
ऐका ना, डॉक्टर बिक्टर काही बोलवू नका. एक काम करा, हे काठी टेकवत टेकवत हळूहळू मेडिकलवर जाऊन गोळी घेऊन या बरं तुम्ही लवकर.
अगं कसं चालवल मला तिथपर्यंत?
अहो, लागलं तर लागलं, थोडा वेळ जाऊन घेऊन या बरं तुम्ही, लय डोकं दुखलाय माझं.
बघू, ताप आहे का?
ताप नाही आला हो, नुसतं डोकं दुखायलंय.
आता कधी पोहोचणार आणि कधी ती गोळी घेऊन येणार मी?
अहो, तुम्ही जा बरं.
बरं, जातो हळूहळू.
लवकर या थोडस.
हो.
अरे देवा, काय करू मी डोक्याचं ह्या, लयच भयानक दुखायला लागलंय, फोडून टाकावं असं झालंय. अरे देवा.
याला गोळी आणायला पाठवलं, मेडिकल बंद. आता काय करावं, घरात आहे का नाही एखादी गोळी? काय ते डोकं ठोकते काय, फोडायचंय का?
दुखतच आहे एवढं, तुम्ही एवढं लवकर कसं काय आले वापस?
मेडिकल बंद आहे.
अरे देवा.
घरात शोधू का एखादी?
जावा बघा जाऊन, लवकर आणा.
त्याला तुम्हाला फार दमवलं बाबा.
कधी दमता तुम्ही ते आता दमायला लागले. एक गोळी आणायला लावलं तर दमलो दमलो चाललंय.
आता गोळी कुठं शोधायची? नाही, इथं बी नाही. मेडिकलवाल्यानं अशीच गोळी दिली ती, ह्याच कलरची होती, तीच असायला पाहिजे. हा, आपल्याला काय आराम पडला म्हणजे बस, डोकं राहिलं पाहिजे. येतो.
तर ग उठ, भारी गोळी आणली पाय.
भारी आणली का?
भारी एकदम, डोकंच राहिलं पाहिजे.
आई गं.
लय भारी गोळी. हा. गोळी घे, पाणी पी, थोडा आराम कर. घेतली? हा.
हा, घेतली.
हा, मस्त आराम करायचा आता, हा?
हा. नको नकोसं झालंय ओ, डोकं इतकं भयानक दुखलेलं आहे माझं.
अगं आता राहून जाईल.
हम्म.
आता राहून जाईल. तुला पांघरायला आणू का?
नाही नाही, नका, राहू दे.
हं?
राहू दे, पांघरायला कशाला आणता? माझं डोकं दुखलेलं आहे मला.
अगं थंडी वाजते ना. हा? थंडी नाही वाजत?
काय माहिती कधी डोकं बरं होतं माझं.
होईल लगेच. गोळी चांगली आणि खूप महागाची गोळी आहे ती.
हो का?
हा.
तरीच म्हटलं एवढं लवकर कसं काय असर दाखवायला लागलाय.
हा?
तरीच म्हटलं एवढं लवकर असर कसं काय दाखवायला लागली.
महाग आहे, गोळीची किंमत तशी आहे.
हो का?
जेवण केलंय का तू?
जेवणाचं काय मला आठवत नाही हो.
म्हणजे?
ऐका ना.
हा, तुला स्वप्न पडलंय का?
स्वप्न वगैरे काही पडलं नाही पण
मग आठवत नाही म्हणते जेवलेली.
मी काय म्हणते,
हा.
डोकं थोडस म्हणजे हलकं हलकं वाटायला लागलं, पण तुम्ही गोळी कोणती दिली मला?
डोक्याची. हलकं वाटायला लागलं.
असली कोणती डोक्याची गोळी दिली तुम्ही मला?
हा?
एवढी भारी कोणती गोळी दिली मला तुम्ही?
आता
तुम्ही आता माझ्या नवऱ्याने आणली म्हणून मी काही नाव बी बघितलं नाही, काहीच नाही, तशीच घेऊन टाकली मी.
अगं मग मी का तुला मरायची गोळी देईल का?
अहो मरायची गोळी नाही म्हणत आहे मी.
मग?
मरायची कशाला, लई चांगली गोळी दिली तुम्ही असं म्हणतेय मी.
हो.
हा.
मग बायको लवकर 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 सुधारली पाहिजे ना.
चांगलं वाटायला लागलं. हम्म.
हा, मी कवर इकडे जाईन तिकडे जाय, मला चालवाना ना अलवाना. हा.
जरा हलकं हलकं वाटायला लागलं आणि थोडस काहीतरी असं वेगळंच फील होतं हो.
वेगळं?
हम्म.
वेगळं म्हणजे असं दोन दोन खापा होत्या का?
दोन खापा तर होत नाहीये, पण थोडस वेगळंच वाटायला लागलं मला.
मग? नाही नाही, वेगळं म्हणजे काय? वेगळं म्हणजे अलग. हा.
लय भारी फील व्हायलंय मला.
हा?
लय भारी फील व्हायलंय मला.
खरं?
हा.
म्हणजे डोकं राहिलं?
हा.
मग आपल्याला स्वयंपाक कर, आपण जेवण करू.
काय म्हणले तुम्ही?
जेवायला.
ठीक आहे, चला ना, चला ना, जेवायला बनवू आपण दोघं.
अगं, तू बनवलेलंच नाही तर चला कुठं म्हणते?
म्हणजे माझ्यासोबत चला ना तुम्ही, चला ना.
अरे अरे, मी काय करू येऊन तिकडे? का चूल फुकू का?
मी म्हणाल तसं करा, फक्त चला जेवायला.
नको बाबा, मला चालवत नाही.
हा?
बसतो ना मी इथं.
नाही, काही गरज नाही ह्या काठीची तुम्हाला, चला.
मी अगं, मी दोन वेळेस मेडिकलमध्ये गेलो तर इतका थकलोय, मला आराम करू दे.
चला ना, मी तुमचा थकवा काढून टाकते ना, चला ना, आपण दोघं मिळून करूया. हं?
नको नको.
चला ना.
अगं.
मला ना असं जाऊ दे, तुम्हाला काही नाही सांगत मी, तुम्ही चला ना.
हा? अगं, काय करते तू?
अहो चला तर तुम्ही, चला ना.
हा? मी येऊन काय करू? मी थकून गेलोय तर. हं?
चला, मी तुमचा थकवा काढते, चला.
अगं अगं नको ना, तू कसा काढशील माझा थकवा?
चला ना.
नको नको, मला आराम करू दे.
अहो चला.
नको ना.
अहो चला.
नको अगं, माझ्याच्यानं काही होणार नाही आता.
अहो चला तुम्ही मध्ये.
अगं नको तू. तू नको, तुला काय पाहिजे हे मला मला समज.
अहो चला ना. हा, तुम्ही चला मध्ये, मध्ये चला.
अगं नको म्हणतो मी.
अहो चला, चला, सरका.
अगं अगं नको मी.
चला तर तुम्ही.
अगं काय होणार माझ्याच्यान?
होतंय सगळं, ट्राय केलं तर सगळं होतंय, बसायचं.
कसलं होतंय? तू फुकट त्रास देऊन राहिली मला.
फुकट त्रास कशाला देऊ मी तुम्हाला?
हं?
या इकडं.
तू मला अगं.
अहो चला ना, या ना तुम्ही. एक तर कधी नाही ते तू असा चान्स मिळालाय. हम्म? तुम्ही एकतर माझ्यासोबत ना काहीच नाही करत माझ्यासोबत.
अगं नाही होणार म्हणतो मी. हं?
हम्म. झोपा.
नको नको.
काय नको नको?
नको नको.
अहो
अगं नको म्हणतो की.
काय नको म्हणताय तुम्ही?
नाही, मला नाही काय
घ्या अंगावर.
नको.
अहो घ्या ना अंगावर.
अगं अंगावर घेऊन करते काय? अगं नाही होणार, तुला सांगितलं.
अहो ट्राय केल्यावर सगळं होतंय.
अगं नाही होणार.
काय नाही होणार?
कस काय होईल?
हम्म.
अगं नको म्हणतो मी.
अहो ऐका ना तुम्ही, ट्राय केलं तर सगळं होतंय.
हं. कस काय ट्राय कर? ओढू नको ना मला.
काय ओढू नको मला?
अरे बाबा, नाही होणार बर का. तू ना मला लई त्रास देते मला.
कसं नाही होत बघतेच मी ह्यांच्याकडे. पळून जातात का मला सोडून? ओ इकडे या ना.
गणपतराव, ते द्यावा.
हम्म. हम्म.
पावडी द्या ना.
पावडं?
पावडं, पावडी.
आता पावडं कुठं पाहू? मी थकलोय बाबा.
काय थकली तुम्ही?
थकलो आता काय आहे?
हा?
जे आहे ते बरं आहे.
काय झालं? आता वयामान थकली तर वयात.
हा, म्हणूनच पावडं बिवडं.
तरी तुम्हाला वहिनी जीव लावती म्हणून तुमची इथं बरी तब्येत आहे.
खूप जीव लावती.
हा.
पण आज लय वेगळंच झालं.
काय?
ऐका ना.
ते पाय.
काय झालं?
अगं जरा माणसं कांसं तर पाय ना तू.
कशाला बघू? तुम्ही तर म्हणले होते ना, तुला जे करायचं ते कर. मग मी आता जे करायचं तेच करेन. हम्म?
काय करते तू?
करते ना जे करायचं.
आता मी म्हातारा झालो न तू भलतच काही करायला लागली, काय करू मी?
बरं ठीक आहे, तुम्ही काय नका करू.
हं.
तुमच्याकडून ना काहीच होत नाही.
काहीच नाही होत. का रे?
काय म्हणतो वहिनी?
श्रीपतराव, चला ना.
ती
कुठं?
जाऊ ना आपण.
कुठं पण?
करायला.
काय?
चला तर तुम्ही.
काय काय काय? ए वहिनी, अरे असं काही तुझा नवरा येईल का काही आहे का नाही मला?
ऐका ना, माझ्यात हिंमत आहे ना.
हं. हं.
जे करायचं ते माझ्या नवऱ्यासमोर पण करीन मी. तुम्ही चला.
आपली मग संपली भाऊ.
अगं तुम्ही फुल परवानगी का?
हा. मग आता परवानगी नाही तर काय आहे?
तुम्ही फुल परवानगी असेल तर, नाही तर मग काय झालं इरीत?
नाही, आपली मग संपली.
नाही तर मला आहे ना, काय काय भाऊ बंद काय करतात, घरात कोंडून मारितात,
हं. हं.
हम्म.
वरून मावर केस करशील का यानं मा बायको बळजबरी केली.
नाही, आपल्याकडून ते नाही होणार. आता आपल्याकडे वय ना, आपल्या टावरला रेंजच नाही.
तुमची फुल परवानगी असेल ना वहिनी.
हा. आता ती ती ऐकतच नाही तर काय करणार?
चला ना, चला, मला दम निघत नाहीये. यांनी कसली गोळी दिली ती काय माहिती, मला लय कसकस तरी व्हायला लागलंय.
ये याला घेऊन जा ना, तुमचा नवरा जा का मग?
त्याच्या टावरला रेंजच येत नाहीये. मी किती वेळा प्रयत्न केला घरात घेऊन जायचा, ह्याच्याकडून ना काहीच होत नाहीये. तुम्ही चला ना, मला लय घाई सुटली.
त्याच्या अरे बाप, हे पुढं आता अवघड झालं, अवघड झालं.
चला चला चला.
आपल्याला पैपालाच रेंज नाही, आपण दुसऱ्यावर राग बांधण्यात काही मजा नाही. आपले दिवस गेले, आता आपण थकलो. कर बाया, तुला येईल ते कर. आता काय करणार आपण? हां, एक तर नंतर आपण तिसरी बायको केली, आपलं वय 80च्या पुढं झालंय. ती 30 वर्षाची पोर कवर कळ काढील? हां, तिचा काय बिचारीचा गुन्हा आहे त्याच्यात? ती गोळी कोणती होती आणि कोणती नाही मला समजलं नाही. तर जाऊ, जे व्हायचं ते होऊन जाईल. जीव आहे तो, तो काय कळ काढाया जोगा नाही. जाऊ द्या, होऊ द्या, हो, तो काय खाणार नाही. पाच बिद्या काय आल्या?
ते ना गणपतराव, तुला खरं सांगू का, ते फॉल्ट यागळा झाला थोडा.
हा. हा. काय?
वडील की तुझी पावरची गोळी.
अरे हो, ते माग मी आणलं होतं.
अहो ऐका ना, मा दम तोडला दम ती ना.
हा. खरं?
3 राऊंड आणले तरी म्हणा एकदा पाहिजे ना म्हणून. काय करणार का ते का मस्त नाही का? हा.
कसं आबुदे आली मला तुझ्या घरात याला दमी बरं दमी.
अरे बाबा, मला सकाळपासून जाम केलं, ती गोळी दिली तशी ओढून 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 ताडून ओढून ताडून पार मा बारगाड्या दुखायला लागल्या.
नाही नाही, तुला सांगतो, वर्ष झाले माय बायको मायरा जायले, पण तेवढी कसर आज काढली बा.
हा. हा. अरे बाबा, तो का आली कसं, पण माई पार हाल केले ना तिनं.
पण काय बी म्हणा.
पण खुश झाली का नाही वहिनी?
हा.
हा? बरं जाऊ का मी आता?
जाय बाबा, मग आता काय कर.
वहिनी लिखू का मग? जाऊ.
या ना.
नाही आता बस, लोक एवढं जोडी जाशी मी एवढं जोडी तू. हो, दम पुरा केला दम.
अरे बाबा, माय हाल पुरे केले सकाळपासून, तू तो निसा दमत पुरा केला, माय हाडकं हाडकं दुखायला लागले.
आगा?
इकडं वर तिकडं, तिकडं वर इकडं, हा नको नको झालं. पोटात खालं होतं थोडस, ते जिरून गेलं. एवढ्या हलबांड्या केल्या माय.
हम्म?
एक तर मला हलवाना ना चालवाना.
तुमचं सगळं जिरला असेल, सगळा दम निघाला असेल तुमचा, पण तुमच्याला काही झालं का? काहीच नाही झालं. एका दमात मला
अगं अगं टावरला रेंज पाहिजे ना काय करायला.
तेच तर म्हणतेय ना.
मग
तुमच्या टावरला कधी रेंज आली का? हा.
मी काय म्हणतो, कंची गोळी दिली ती तिला?
हा?
ती गोळी दाखव वर कंची.
ती गोळीच लेबल तिकडं असेल घरात.
एक मिनिट, मी आणते, थांबा. ही बघा.
मला ना येड्याला वास येत नाही. बाबा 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 बाबा.
हा?
1000 हाऊस पॉवरची गोळी, 1000.
हजार?
आपण माणसाला आहे ना, लईत लई नवतऱ्या माणसाला 50-100 हाऊस पॉवर चालते.
हा.
1000 हाऊस पॉवर वहिनी, तुम्ही बरेच दम झाले, फुटल्या असता फुटल्या डायरेक्ट.
हा.
इतका पावर आहे त्या गोळी. बरे इकडं कोणी आलं नाही.
सकाळपासून दम काढते मी, काय सांगू तुम्हाला. सकाळपासून ह्या माणसाला ना मधी बाहेर मधी बाहेर करते. हे माणूस काही ना काहीच होत नाही त्याच्याकडून.
अगं पार हलवट आता
पण
म्हणून मी
बोलून चालून आहे की.
मला आहे ना, मी आता केली वहिनी शांत केली, आता नाही तुम्हाला काय म्हणणार.
हा.
वहिनी आता झाल्या का नाही शांत?
असं का? आता बरं वाटलं ना तुला?
हम्म.
हा, आता उतरवलं नाही गोळीचा पावर मी. हा, आज गोळ्या नका देत जाऊ कधी बी कंच्या बी.
अरे बाबा, ते चुकून तिथं लागलं डोकं दुखायला, मग लागली मग हाताला ती.
हम्म. बरं तुम्ही वाचले, तिनं कापाय बी नाही, कापाय रागावायचा कापून टाकला ते डायरेक्ट.
अरे दादा, लय हाल केली माई, आता काय सांगू तुला.
बरं चालू का मग?
हा?
चालू का?
चाल बाबा चाल.
तुला कुठं आहे पावडं कुठे?
पावडे असं तिकडे बारीच्या.
चला ना आणखी एकदा.
हा. नाही ना, आता बस, नाही नाही, नको नको.
चला ना आणखी एकदा. अहो चला ना.
नको नको.
आता स्वयंपाक करता.
चला तुम्ही चला आता. आता तुमच्यात आला असेल ना पावर थोडा तरी.
अगं नाही ना, आता भूक लागली पोटाला.
चला. हम्म, चला.
अगं भूक लागली मला.
नाही, चला एकदा.